जिंदाबाद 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 जिंदाबाद.
भीम आर्मी जिंदाबाद.
न्याय द्या, न्याय द्या,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे तर इथून पुढे सोमवारपासून मी अर्धनग्न आंदोलन सुरू करणार व माझ्या आंदोलनाची इथून पुढील काळात तीव्रता वाढतच राहील, याची त्यांनी दक्षता घ्यावी व विचार करावा. मी भीम आर्मी सातारा जिल्हाध्यक्ष. गेली 10 दिवस झालं उपप्रादेशिक कार्यालय कराड RTO कार्यालय येथे बसलो असताना येथील या कार्यालयाचा चार्ज जे असणारे ARTO Rajmane साहेब आणि चैतन्य कणसे यांना मी फोनवरून वारंवार समक्ष भेटून मी सांगितले होते, माझे तुमच्याकडे 3 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की ओव्हरलोड गाड्या, डंपर असतील, टिप्पर असतील, वाहतूक होती. मी यांच्या कार्यालयाच्या गेट शेजारी गेली 10 दिवस झालं बसलोय, माझ्या समोरूनच त्या ओव्हरलोडच्या गाड्या, टिप्पर असतील, डंपर असतील, वाहतूक करते. पण इथल्या ज्या अधिकाऱ्याकडे चार्ज आहे राजमाने यांना मी स्वतः सांगितलं, तुम्ही या इथं तुमची वायुवेग पथकाची गाडी घेऊन उभा राहतो आपण, तरी त्यांनी माझ्या एकाही मागणीकडे लक्ष नाही दिलं. पहिली मागणी हे लक्ष दिलं नाही ती नाहीच, पण खालील 2 मागण्यावर पण त्यांनी काही माझ्यावर चर्चा केली नाही. त्यामुळे असं मला वाटतंय की जे हे डंपर टिप्पर जे चालू आहेत हे सगळे लाच स्वरूपाची काय रक्कम येत असेल ती हेच अधिकारी घेतात का काय अशी मनात शंका होती. पण हे खरंच असं असेल म्हणूनच या त्यांच्या RTO कार्यालयाच्या दारातून गाड्या वाहतूक होत्यात ओव्हरलोडच्या. त्याच्यामुळे मी पहिला त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ते मला असं सांगतात की आमचे सातारचे मेन अधिकारी जोपर्यंत आम्हाला आदेश देणार नाहीत या ओव्हरलोड गाड्यावर कारवाई करा, तोपर्यंत आम्ही कारवाई करणार नाही. असं हे चर्चेला जर आमचे कार्यकर्ते 2 ते 3 वेळा गेले त्यांच्या कार्यालयात, हे त्याच्या व्यतिरिक्त काहीच बोलत नाहीत. मग ह्या अधिकाऱ्यांनी ह्या खुर्च्यावर कशाला बसावं? त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच इथे येऊन म्हणावं चार्ज घ्यावा तिने.
आणि जे आंदोलन करते त्यांच्या मागण्या मान्य कराव्या. आणि आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे सर्व काही बंद नाही झालं, माझ्या अन्य दोन मागण्या आहेत. RTO कार्यालयात 7 ते 8 पट चार्ज घेतात आणि ती 70 ते 80 जे फॉर्मच्या नावाखाली रक्कम स्वीकारली जाते कर्मचाऱ्यांच्याकडून, ती त्वरित बंद होऊन जर नाही झालं तर इथून पुढे सोमवारपासून मी अर्धनग्न आंदोलन सुरू करणार व माझ्या आंदोलनाची इथून पुढील काळात तीव्रता वाढतच राहील, याची त्यांनी दक्षता घ्यावी व विचार करावा.